नंतर आपण थेट दृश्य बघणार आहोत. अर्थमंत्री nirmala sitharaman या आता इथं आलेल्या आहेत आणि त्यांच्या हातात असणारा हा टॅब आपण बघतोय. डिजिटल अर्थसंकल्प गेल्या अनेक वर्ष आपण बघतोय आणि त्यांच्यासोबत इतर त्यांचे सगळे सहकारी आहेत. आठव्यांदा nirmala sitharaman आज देशाचा अर्थसंकल्प सादर करतायत आणि त्यापूर्वीची ही दृश्य आहेत. लाल रंगाच्या एका कव्हरमध्ये असणारा हा टॅब आहे ज्याच्यावर हा डिजिटल अर्थसंकल्प आपला सादर होत असतो. आज या budget कडे सगळ्यांचं निश्चित लक्ष आहे. आठव्यांदा अर्थमंत्री म्हणून nirmala sitharaman हा अर्थसंकल्प आज सादर करतायत. त्यांच्यासोबत इतर त्यांचे सगळे सहकारी आपण पाहतोय. 11 वाजता बरोबर nirmala sitharaman हा अर्थसंकल्प सादर करायची सुरुवात करणार आहेत. nirmala sitharaman यांची ही हास्यमुद्रा सध्या चेहऱ्यावर आपण पाहतोय. अर्थसंकल्प सादर केल्यानंतर संपूर्ण देशातल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर सुद्धा हीच हास्यमुद्रा उमटेल अशी अपेक्षा. सर्वसामान्य जनता, उद्योजक, करदाते या सगळ्यांचंच या budget कडे निश्चित लक्ष आहे. करमुक्त उत्पन्न होणं, लोकल सारखी जी सुविधा आहे, रेल्वे लोकल सारखी, त्या सगळ्या बाबतीमध्ये सुधारणा होणं, या सगळ्या बाबींकडे निश्चित सगळ्यांचं लक्ष आहे. स्टार्टअप सारख्या गोष्टी आहेत ज्या प्रचंड सध्या संपूर्ण देशभरात वेग घेत आहेत. या सगळ्या बाबतीमध्ये निश्चित सामान्यांचं लक्ष असणार आहे. शेतकरी वर्गाचं सुद्धा लक्ष असेल. PM किसान योजनेचा हप्ता वाढण्याची शक्यता आहे, अटल पेन्शन योजनेचा हप्ता वाढण्याची शक्यता. या सगळ्या बाबतीत सीतारामन या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या काय घोषणा करतायत याकडे सगळ्यांचं निश्चित लक्ष असणार आहे. हा आता सीतारामन यांच्या गाडीचा ताफा आहे जो पुढे निघालेला आहे आणि आता जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशनाचं कामकाज सुरू होईल तेव्हा त्याच्यामध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman आपला हा अर्थसंकल्प देशाचा सादर करतील. पुन्हा एकदा आपण प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याशी बोलणार आहोत. शिवाजी, आता nirmala sitharaman रवाना झालेले आहेत, 11 वाजता बरोबर त्या budget सादर करतील. काय आणखी तपशील याबाबत?
nirmala sitharaman यांच्या हातामध्ये जी लाल पोतडी दिसते त्यामध्ये टॅब आहे. त्या टॅबमध्ये आपल्या भारतातील 140 कोटीहून अधिक लोकांच्या स्वप्नांचा लेखाजोखा आहे.
जी
अनेकांची स्वप्न पूर्ण होतील या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भविष्यातील भारताचं स्वप्न 2047 पर्यंत आपलं विकसित राष्ट्र होण्याचं स्वप्न जे आहे त्या दृष्टिकोनातून हा वाटचाल करणारा अर्थसंकल्प असावा अशा आशावाद आपण व्यक्त करू शकतो. आता त्या या ठिकाणाहून निघालेला आहे. अर्थ मंत्रालयातून त्या बाहेर पडल्यात. आता त्या राष्ट्रपती भवनाकडे जातील. nirmalasitharaman राष्ट्रपती भवनातून संसदेत निघतील. nirmalasitharaman संसदेत budget सादर करण्यापूर्वी त्याला कॅबिनेटची मंजुरी देखील मिळणं अपेक्षित आहे आणि ते झाल्यानंतर ते 11 वाजता budget जे आहे ते सादर करतील.
जी
त्यामुळे आता त्या अर्थ मंत्रालयातून निघालेल्या आहेत. जो budget जे आहे ते सादर केलेलं आहे ते budget घेऊन ते या ठिकाणी निघाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
जी निश्चित. त्याच्यामुळे आता राष्ट्रपती भवनामध्ये nirmalasitharaman पोहोचल्यानंतर राष्ट्रपतींची स्वाक्षरी या बजेटच्या सगळ्या गोष्टीत घेतली जाईल, त्यांची मंजुरी घेतली जाईल आणि मग जेव्हा प्रत्यक्ष अधिवेशनाचं कामकाज सुरू होईल तेव्हा हा अर्थसंकल्प सादर होईल. शिवाजी, या सगळ्या संदर्भात आपण म्हणतोय की निवडणुकीच्या दरम्यान ज्या काही घोषणा केल्या गेल्या किंवा जी काही आश्वासनं दिली गेली सरकारकडून त्याची पूर्तता होताना दिसू शकते का? त्या दृष्टीने जर विचार केला तर काय अपेक्षा नेमक्या अर्थसंकल्पाकडून आहेत असं म्हणता येईल?
खरं तर निवडणुका भारतामध्ये एक महत्त्वाचा विषय असतो. सर्वसामान्यांच्या आशा अपेक्षा पूर्ण करण्यापर्यंत इथपर्यंत आतापर्यंत निवडणुकीमध्ये आश्वासनं दिली जायची. मात्र आता ज्या लोकांना गरज नाही अशा लोकांनाही योजना जेव्हा दिल्या जातात तेव्हा इतर जगाच्या तुलनेमध्ये जे देश आहेत त्या जगांचा विचार करता आपण कुठेतरी मागे पडतोय का हा प्रश्न निर्माण होतो.
जी हम्म
कारण गरजूवंतांना मदत अपेक्षित असते. आता ह्या प्रीबीजच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याचं बर्डन निश्चितपणे अर्थसंकल्पामध्ये पाहायला मिळणार.
हम्म
nirmalasitharaman यांना या संदर्भामध्ये कसरत करताना पाहायला मिळणार आहे. त्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर निश्चितपणे या अर्थसंकल्पामध्ये मोदी यांना, nirmalasitharaman यांना या सगळ्या दृष्टिकोनातून विचार करणं जे आहे ते अपेक्षित आहे आणि त्याचं प्रतिबिंब कुठेतरी यामध्ये निश्चित पडताना पाहायला मिळेल.
हम्म हम्म हम्म
मात्र फ्रीबीज जे आहेत त्या निश्चितपणे मोदी यांनी देखील याच्यावरती टीका केली होती. मात्र निवडणुकांच्या स्पर्धेमध्ये टिकण्यासाठी अशा घोषणा ज्या आहेत ते कराव्या लागतात.
हम्म हम्म
आणि अलीकडच्या काळात आपण महाराष्ट्रात पाहिलं असेल जी लाडली बहीण योजना आली त्यामुळं महायुती सरकारला मोठं यशही मिळालं. मात्र ज्यांना गरज नाही त्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळालं.
जी हम्म
त्यामुळं ज्यांना गरज आहे त्या तिथपर्यंत हा पैसा जाणं गरजेचं आहे. हा जो मोदी यांचा उद्देश आहे याला कुठेतरी निवडणुकीच्या निकषामध्ये मागे पडताना पडतोय का हा सगळ्यात मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
हम्म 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 जी शिवाजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूयात, सध्या आपण एका बाजूला दृश्य पाहतोय अर्थमंत्री nirmalasitharaman यांच्या अगदी काही क्षणापूर्वीचे दृश्य आहेत. लाल रंगाच्या एका कव्हरमध्ये हा टॅब आहे ज्याच्यात डिजिटल अर्थसंकल्प, जसं आता प्रतिनिधी शिवाजी म्हणाले की आपल्या सगळ्या भारतवासियांचं आर्थिक भविष्य या पुढच्या आर्थिक वर्षासाठीचं याच्यामध्ये आता आहे असं म्हणता येईल. त्यामुळे अगदी थोड्या वेळात जेव्हा अर्थसंकल्प सादर होईल तेव्हा यातलं नेमकं काय पोतडीतून आपल्या हाती लागतं हे पाहावं लागेल. आणि दुसरी दृश्य आहेत, नुकतंच बजेटच्या ज्या प्रती आहेत त्या इथं दाखल झालेल्या आहेत. आता प्रत्यक्ष अधिवेशन सुरू होईल त्या दरम्यान इतर सगळ्यांना त्याचं वाटप होईल.
पुन्हा एकदा मी प्रतिनिधी शिवाजी यांच्याकडे जाईन. शिवाजी, महाराष्ट्राच्या दृष्टीने जर विचार केला आपण तर स्टार्टअप सारख्या गोष्टी आहेत, महाराष्ट्रातले शेतकरी आहेत, इतर सगळे सामान्य करदाते आहेत, उद्योजक जे नवीन आहेत, या सगळ्यांना नेमकी काय अपेक्षा आहे? महाराष्ट्रात असे कुठले सध्याच्या क्षणाला आपण महत्त्वाचे प्रोजेक्ट्स आहेत असं म्हणूया ज्याच्यासाठीची भरीव तरतूद आपल्याला अपेक्षित आहे?
एक म्हणजे महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठा प्रकल्प म्हणून जर पाहिलं तर वाढवण बंदर आहे. एक आहे विदर्भामधील नद्या जोड प्रकल्प, त्यावरती देखील आपली नजर असेल. मराठवाड्यामध्ये उद्योग निर्माण होणं, त्याचबरोबर मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्प या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आतापर्यंत आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांच्यामध्ये एक समानता आहे की मोठमोठे जे प्रोजेक्ट जे वर्षानुवर्ष प्रलंबित होते ते पूर्ण करण्याचं धाडस या दोन्ही नेत्यांना करताना पाहायला मिळालं.
जी.
समृद्धी महामार्गानंतर अजूनही त्या महामार्गावरती काही कामं अद्यापर्यंत बाकी आहे. वेगवेगळी जी मोठमोठे प्रकल्प त्या मार्गावरती निर्माण होणार आहेत अशी कामं पूर्ण होतील, त्यानंतर त्याची विकासाची फळं पुढच्या पिढीला खायला निश्चितपणे मिळतील. पण मात्र विजनरी नेते आहेत, त्यामुळे हे विजन आपल्याला त्यांच्या कामातून पाहायला मिळतं. आता जर विदर्भामध्ये जे पाणी प्रकल्प आहे, ज्या पद्धतीने पश्चिम महाराष्ट्राचा विकास झाला त्या पद्धतीने इतर भागाचा विकास झाला नाही किंवा कोकणामध्ये आपण पाहिलं तर ते
निश्चित. निश्चित. आणि त्याच्यामुळे राज्यभरातल्या प्रत्येक भागातल्या सामान्य नागरिकाची या अर्थसंकल्पातून काही ना काही अपेक्षा आहे, ती कशी पूर्ण होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद शिवाजी दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.